आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा येथे 15 मे 2025 रोजी नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 05 R 6111मधून वाहनासह सात गोवंश जनावरे असा 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत गोपीनाथ रतन सोनवणे, राहणार मार्केट यार्ड मळा व मुस्तकीम हसन कुरेशी, राहणार वडाळागाव नाशिक यांना ताब्यात घेत पुढील कारवाई कामे नाशिकरोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.